इधर उधर बना कि किधर बना, उधर जाके एक बार देखो तो सही, रामलला का देखो, दर्शन लो तो कुछ तो पुण्य तुम्हारे तुमच्याकडे पडेल, पदरात पडेल. नसता इकडं तिकडं वाकून पाहणं, हे पाहणं, हे, हे धंदे थोडे बंद होतील. नसता तुमचा रामनाम सत्य होईल, एवढं मात्र निश्चित आहे.
त्यांची यायची इच्छा आहे पण निमंत्रण देत नाही.
यांना वेगळं निमंत्रण, यांना वेगळं चॉपर, यांना वेगळं ट्रीटमेंट. रामलल्ला दर्शन नाही, रामलल्लाला यांचं दर्शन घ्यायचं की काय असं शंका उपस्थित व्हायला लागलेली. म्हणून बाबा तुम्ही तुमच्या घरी राहा, रामलल्लाचं आम्ही पाहून घेऊ. बाकीचे सगळे दर्शन त्यांना दर्शन द्या, बाबाजी म्हणून बसा.
अ, सुशील कुमार शिंदे होते काँग्रेसचे.
ही गोष्ट एकनाथ शिंदे साहेबांनी भर सभागृहामध्ये सांगितली, त्याचा रेकॉर्ड आहे. परंतु यांना दुसरे रेकॉर्ड तपासण्यामध्ये इंटरेस्ट असल्यामुळे ते रेकॉर्ड त्यांच्या हाती लागत नसत. सभागृहामध्ये छगन भुजबळांच्या समोर केलेले त्यांनी ते वक्तव्य, सभागृहातलं वक्तव्य, चाळीस दिवस काय केलं, आणि आता काँग्रेसची सत्ता असल्यामुळं हे सगळे नकटे लोक, हे लाचार लोक, हे दलाल लोक आता त्या सरकारविरुद्ध बोलणार नाही, म्हणून यांनी सर्वोच्च न्यायालयाचा आधार घेऊन आता स्टेटमेंट द्यायला लागले. बोला ना, बोला, काँग्रेसचा मुख्यमंत्री आहे, तुमच्या आघाडीचा मुख्यमंत्री आहे, तुमच्या एनडीएचा मुख्यमंत्री आहे, द्या त्याला दम थोडा. म्हणून हे शेपूट घालणारे लोक त्यांच्या विरोधात बोलणार नाही, म्हणून हे सर्वोच्च न्यायालयाचा वापर या ठिकाणी करायला.
महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि मुख्यमंत्री आरोग्य सहायता निधी या दोन योजना त्या बेळगावमधल्या त्या आठशे पासष्ट गावामध्ये राबवायला सिद्धरामय्या सरकारने विरोध केलेला आहे.
निश्चितच आरोग्यासंबंधी असलेलं काम हे सरकार करतं. तुम्ही जर पाहिलं तर Maharashtra मध्ये सगळीकडे बाळासाहेब ठाकरे आरोग्य दवाखाना सुद्धा आहे. मुख्यमंत्री सहायता निधी कित्येक पटीने आता सरकार तातडीने रुग्णाला देत आहे. त्याच पद्धतीने ही जी काही योजना आहे त्या योजनेचा लाभ सुद्धा त्यांना मिळावा म्हणून हा प्रयत्न केलेला आहे. आरोग्य कोणाचंही असो ते चांगलं राहावं यासाठी सरकारने हा प्रयत्न केला. त्याला थांबवायचं जे काही काम केलं मुख्यमंत्री साहेब निश्चित यावर बोलतील. तुम्ही बाकी गोष्टीचा लढा चालू द्या, पण लोकांच्या आरोग्याशी खेळू नये असं आमचं मत असल्यामुळं मुख्यमंत्री साहेब निश्चितच त्या मुख्यमंत्री साहेबांशी बोलतील. आणि याचा उद्या येणारे जे पंतप्रधान मोदी साहेब जे सोलापूरला येत आहेत त्यामध्ये यांच्या याबद्दलची चर्चा सुद्धा होणार आहे.
राम मंदिराबद्दल चार दिवसावरती आलेला आहे.
राम मंदिराचं उद्घाटन अवघ्या चार दिवसावर आलंय. अख्खा देश बावीस तारखेची वाट पाहतोय.
प्रत्येक ठिकाणी त्याबद्दलचा जल्लोष सुद्धा साजरा केला जातो. ज्यांना वाटत नव्हतं की त्यांना निमंत्रण येईल त्यांना सुद्धा निमंत्रण दिले गेले आहे आणि ज्याला जायचंच नव्हतं त्यांना निमंत्रण आल्यानंतर सुद्धा ते निमंत्रण आल्याचं सांगणार नाहीत, हे सत्य आहे. परंतु सर्व रामभक्त, देशातल्या सर्वजण ज्यांनी पाचशे वर्षापूर्वीपासून जो संघर्ष आहे त्याचा जे आज मूर्त स्वरूप येते त्या साक्षी होण्यासाठी प्रत्येकजण तिकडे जाण्याच्या मनस्थितीत आहे. म्हणून हा जल्लोष आमच्यासाठी सर्वांसाठी एक आनंदाचा क्षण आहे. या निमित्तानेच मी Maharashtra सरकारला सुद्धा सांगेन की तो दिवस सुट्टी जाहीर करा, जेणेकरून या आनंदामध्ये एक आणखीन एक तुमचा सहभाग असल्याचं जाणीव सुद्धा आणखीन आम्हाला होईल आणि मला वाटतं सरकार यावर निर्णय सुद्धा घेईल.
अ, काल अ, संजय राऊत म्हणाले होते,
Maharashtra च्या विकासासाठी सर्वात आनंदाची बातमी म्हणजे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दावोसला जाऊन जवळपास चार लाख कोटी रुपयाचे सामंजस्य करार केलेले आहेत. ही सर्वात मोठी बातमी आणि आनंदाची बातमी पहिल्यांदा Maharashtra ला ऐकायला मिळते. एखादा मुख्यमंत्री बाहेर जाऊन आपल्या राज्यासाठी इतकी मोठी उपलब्धी करतो, हा मला वाटतं आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा क्षण आहे. काही लोकांनी याच्यावर टीका केली, परंतु त्या टीका करणाऱ्याला चोख उत्तर ज्याला म्हणतात ते एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहे.
आता तुम्ही गुंतवणुकीत सांगितलं, कसं बघता?
नाही, टीका करणाऱ्यांना काय, तुम्ही का तुम्ही गेले होते सुभाष देसाई साहेबांबरोबर गेले होते, तुमचा काही संबंध नसता. काही करार तीस पस्तीस हजार कोटीचे काही करार केले होते, काय झालं त्या करारांचं, कुठे गेले ते करार? परंतु त्यानंतर मुख्यमंत्री गेले, त्यांनी केलेले करार आज इम्प्लिमेंट होत आहेत, त्याचं काम चालू आहे. आणि हे चार लाख कोटीचे करार हे सुद्धा एक मोठा अचिव्हमेंट आज हे करतात. टीका करत होते, इतके पैसे खर्च होत आहेत, इतके पैसे खर्च होतात. हे हे लोक जे आहेत ना, हे टेंडरमध्ये अडकलेली लोक, पर्सेंटेजमध्ये अडकलेली लोक, यांना ह्या दृष्टिकोनातून त्यांनी पाहिले. म्हणून अनमॅच्युअर्ड ज्याला म्हणतात ते स्टेटमेंट त्यांनी दिलं होतं. त्याची चिंता आम्ही करत नाही. आम्हाला Maharashtra च्या भलासाठी जे जे करता येईल ते आम्ही करतोय. आणि ह्याचं म्हणजे शिंदे साहेब नेहमी म्हणायचे, तुम्ही टीका करत राहा, मी काम करत राहील, आणि ते आज त्यांनी दाखवून दिले.
वऱ्हाड निघालो दावोसला आणि त्या ठिकाणी पिकनिक केली जाणार, हीच टीका जी होती ती प्रामुख्यानं Social मीडियावर सुद्धा व्हायरल होती.
आता वऱ्हाड तिकडून काय घेऊन येतंय हे जेव्हा कळेल, आता यांना कळालंय, आता याच्यावर हे कॉमेंट्स करणार नाही. जे जाण्याच्या पूर्वी जे काही कॉमेंट्स होत्या आता त्यांना विचारा की हे एक सामंजस्य करार झालं त्याचं काय झालं, तर ह्याचं उत्तर त्यांच्याकडे त्यांना देता येणार नाही. कारण जे त्यांना जमलं नाही ते आम्ही करून दाखवलं, हे त्याचा हे आमचा खऱ्या अर्थानं यश आहे.
खिचडी खिचडी प्रकरण.
काल खिचडी प्रकरणामध्ये सूरज चव्हाणला अटक केली ना, आज आता मला वाटतं कोर्टासमोर त्याला हजरही केला असेल. खिचडी प्रकरण हे छोटं जरी प्रकरण असलं तरी ते अत्यंत महत्वाचं होतं. अनेक दिवसाच्या चौकशा, त्याच्यानंतर केलेली ही कारवाई. परंतु हा सूरज चव्हाण हा एक छोटा मासा आहे, मेन मासे आणखी बाजूला आहे. हे नावापुरता असलेला सूरज चव्हाण, त्याला कस्टडी मिळाल्यानंतर कदाचित ते सर्व नाव बाहेर. खिचडी घोटाळा असो, तो म्हणजे मृत्यूच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार असो, ज्या रॅप करणारं जे काय प्लास्टिक वापरलं जायचं डेड बॉडीला कव्हर करण्यासाठी, ज्याची किंमत साडेतीनशे ते चारशे रुपये होती, ती ह्यांनी साडेसहा हजार रुपयाला विकत घेतली, तो घोटाळा बाहेर येणार आहे. त्याच्यानंतर सव्वीस बिल्डर असे म्हणजे कॉन्ट्रॅक्टर असे आहेत मुंबईमधले जे कुणाच्या तरी इशाऱ्यावर हे सर्व कामं घेत होते, त्याच्याबद्दलचा सुद्धा अहवाल आलेला आहे. आणि म्हणून एक नाही अनेक प्रकरणं हे आता उघडकीस यायला सुरुवात झालेली आहे. मला वाटतं ही संक्रांत अत्यंत मोठ्या प्रमाणात कुणावर तरी पडणार आहे. आणि हे छोटे मासे सोडून द्या, मोठे माशांचा टाइम आता जवळ आलेला आहे. मला वाटतं या महिन्याच्या किंवा पंधरा वीस दिवसानंतर हे मोठे मासे गळायला लागलेले दिसतील आणि हे सुद्धा जेलमध्ये जातील हे निश्चित आहे.
कोणता मासा? शार्क मासा, डॉल्फिन मासा, देव मासा?
हे शार्क मासे ते हे दुसऱ्याला गिळणारे मासे ते, आणि म्हणून हे सूरज चव्हाण, तो वायकर, हे सगळे छोटे मासे आहेत. हे कुणाच्या तरी तालावर नाचत होते, परंतु आता त्यांनी काही बोलू नये म्हणून निष्ठावान असे बाकीचे सगळे विश्लेषण त्यांना लावून त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत. परंतु जेव्हा कारवाई होते, ज्याला ती कारवाई भोगावी लागते तो गप्प बसणार नाही, तो हे सर्व नाव उभं करेल आणि मग हे सगळे मोठे मासे जेलमध्ये जातील.
राजन साळवी प्रकरण.
राजन साळवीमध्ये गेल्या तुम्ही एक वर्षापासून पाहत असाल की त्याच्यावर ही कारवाई होत आलेली आहे, चौकशा सुरू झालेल्या आहेत आणि तातडीने कधी कुणाला कोणतीही एजन्सी असली तर अटक करत नाही जोपर्यंत त्यांच्याकडे ठोस पुरावा येत नाही.
आजही राजेंद्र साळवीला वाटतं की मी काही केलेलं नाही, तो आमचा आमचा सहकारी आहे, तो जर केलं नसेल तर तो निश्चित बाहेर येईल. त्याच्यावर जर आरोप सिद्ध झाला नाही तर त्याला अटकही होणार नाही आणि त्याला बाहेर सुद्धा तो येईल. पण जर काही केलं असेल तर मग त्याला कारवाई ही फेस करावी लागेल. ही कुणाला आसूड बुद्धी होती म्हणून गेले त्याच्यापेक्षा रडण्यापेक्षा आलं त्याचं स्वागत करणं मला वाटतं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांतर्फे मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून स्वागत करतो.
दुसरं खिचडी.